नाही पण नाही, खरं आहे, पण मी घरची कामं करतो, सगळी कामं करतो आणि
तुझी किती मदत होते तिला?
ते आम्हाला कसं माहित ना, ते आता मितिकाला विचारावं लागेल.
हा, मितिकाला विचारावं लागेल.
मी आठवड्यातून एकदा शूटिंग मधून सुट्टी घेतो, ती घर साफ करायलाच घेतो.
फटाका मी ऑलरेडी आहे,
हो हो, बॉम्ब बॉम्ब,
पण तरीही हो म्हणा जोरात.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. ढिंचॅक दिवाळी सध्या स्टार प्रवाहाच्या कलाकारांची जोरदार सुरू आहे आणि ढिंचॅक कलाकार माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त.
खूप छान.
आणि thank you, तू आमच्या टीम मध्ये आहेस, कानातले मॅच केले.
कानातले मॅचिंग
आम्हाला लाल रंग दिलेला आहे आणि आम्ही त्यामुळे सगळे लालम लाल होऊन आलो.
मला कळालं होतं म्हणूनच मी रेड इयरिंग्स वेअर करते.
Very nice.
मला सांगा किती तयारी सुरू होती जेव्हा कळालं रेड कार्पेटवर यायचं तेव्हा? आणि मला असं वाटतं दोघांचा कितवा रेड कार्पेट असेल अंदाजे असं?
पाचवं वर्ष आहे.
नाही, I think पाचवं वर्ष आहे, पण अं, नाही आठवत नाही.
खूप कधीपासून तयारी?
मोजलं नाही, खूप असतील, तीनदा तरी होतातच. पाच त्रिक पंधरा, पंधरा.
हे पंधरावं असेल. मला सांगा तयारी आणि डिसिजन कसे झाले? असं असताना की अरे आपण हे पेअर मध्ये करूया किंवा हे करूया, असं कसं ठरलं होतं?
सो ग्लॅमर मीडियामधून रिया तिने सगळं ओव्हरऑल स्टायलिंग केलं आहे आणि पुणे क्लोदिंग मधून, पुणे रेंटल्समधून आउटफिट आहे. अ, धनश्री आर्ट ज्वेल्सने ज्वेलरी दिली आहे आणि मेकअप माझा कांचनने केला आहे. <laughs> सो असं सगळं ते लुक आणि तिने छान क्युरेट केलं ते सगळं. त्याच्यात थोडीशी आम्ही ठरवलं की कुठलं, कारण रेड कलर होता, सो अगदी असं नव्हतं करा म्हणजे असं नव्हतं करायचं जे अं, म्हणजे रेड कार्पेटला अगदी मॅच, <laughs> थोडंसं काहीतरी वेगळं.
पण सुंदर दिसतं तिकडे. तू काय सांगशील?
Thank you. यार, दरवेळी आम्हाला कलर कोड दिला जातो आणि मी प्रत्येक वेळेला तो रूल ब्रेक करतो. जेव्हा लाल असतो तेव्हा मी अ, सफेद घालून येतो, कधी व्हाईट दिलेला असतो तेव्हा मी पिवळा घालून येतो. पण यावेळी मी ठरवलं नाही, ठीक आहे, आपण अ, कधीतरी कलर कलर कोड फॉलो केला पाहिजे, त्यामुळे आम्ही लालमध्ये आहोत आणि डिझायनरने खूप छान काम केलं आहे. युजली मी माझं माझं तयार होऊन येतो माझ्या चॉईसचे कपडे घालून, पण यावेळी अ, आम डिझाय डिझायनरने खूप सिमिलर असं तिघांचेही आउटफिट केलेले आहेत आणि जे एकमेकांना खूप मॅच होत आहेत छान. So all credit goes to her.
Diwali म्हटलं की धिंगाणा असतो आणि मला सांगा की दिवाळीची तयारी वगैरे कधीपासून सगळी सुरुवात असते घरी आणि कशा कशा पद्धतीने तुम्ही त्यात सहभागी होता? शूटिंग खूप हेक्टिक असतं, पण सुट्टी मिळाल्यावर असतं ना की आज घरी जाऊ आणि ही मजा करू, काय असतं?
सुरुवात तर मला वाटतं साफसफाईनीच होते आणि मग आपण अ, छोट्या छोट्या गोष्टी असतात, म्हणजे आज आपण दिवाळीच्या निमित्ताने पडदे बदलूयात, इथपासून सुरुवात असते, एक निमित्त हवं असतं.
हो.
तर अ, अशा काही गोष्टी असतात, गमती जमती असतात. आणि फराळ बनवायला थोडी मदत केली पॅकअप नंतर घरी जाऊन, तळायचं काम असतं, कटिंग काम असतं, तर तशी एक मदत करते मी, अ, प्रयत्न करते.
बायको किती साफसफाई करायला सांगते, किती मदत होते तुला
नाही, मी करतो, मी घरचे नाही पण नाही, खरं आहे, पण मी घरची कामं करतो, सगळी कामं करतो.
तुझी किती मदत होते तुला? नाही, तुझी किती मदत होते तिला?
पण ते आम्हाला कसं माहित ना,
आणि
हा, मितिकाला विचारावं लागेल.
ते आता मितिकाला विचारावं लागेल.
हा, ते बरोबर आहे तुमचं, पण विश्वास ठेवा माझ्यावर, मी खूप कामं करतो. इनफॅक्ट मी आठवड्यातून एकदा शूटिंगमधून सुट्टी घेतो, ती घर साफ करायलाच घेतो.
ऐकत नाही यशवंत दादा.
नाही, पण हे खरं आहे, मी मला अ, घरची साफसफाई करायला खूप आवडते. मग दिवाळी असो नसो, पण मी आठवड्यातून एकदा मग ते छोटी मोठी साफसफाई चालूच असते घरात. आणि दिवाळी आली की मग अ, हा मोठा उत्सव आहे, मोठा सण आहे, अ, त्याची पूर्वतयारी मग महिनाभर आधीपासूनच सुरू होते. मग लाईक शी सेड की मग कर्टन्स चेंज करायचे, यावर्षी नवीन काहीतरी करायचं आहे. मी पण माझ्या घरातले पडदे यावर्षी बदलले आहेत, <laughs> तर ते मला आठवलं त्याच्यावरून.
पण फराळ किती बनवतात?
मला एकटीला सांगितलं तर नाही येत फार, म्हणजे एकटी नाही करू शकत. चिवडा करू शकेन मी, अं, शंकरपाळे पण मी बाकी सगळं करू शकते, फक्त मेन जे काम आहे ते आईला थोडं शिकवावं लागतं, बाकी जवळपास जमतं आता.
येस, पण तुला फराळ येतो?
खाता येतो,
सेम.
चला मला एक सांगा,
खाता येतो आणि सर्व करायला आवडतो.
तिघांनी मिळून मला आता करंजीची रेसिपी सांगा. असं म्हटल्यावर करंजीची, सो कशा पद्धतीने तुम्ही तिघं मिळून करंजी बनवाल?
आम्ही ढिंचॅक करंजी बनवू.
ओके,
खोबरं, अं,
खोबरं खावायचं ते
किती सिरियसली उत्तर देत आहेत.
त्याच्यामध्ये साखर, अं, वेलची पावडर, अं, वेलची पूड, अजून अं, गूळ, अं, गूळ किंवा साखर, म्हणजे हे हे सारण तयार होतं याचं.
महत्वाचा गॅस.
आणि अं, पारी कशी बनवतात ती आई बनवून देते यार, मी ती फक्त त्याच्यात भरते सारण आणि मग तळते.
छान बनव.
Me, excuse me.
Yes, wow,
क्या बात है, मस्त, छान.
Thank you,
क्या बात है, very pretty.
Sukanya, ते खूप छान दिसत.
thank you.
मी आता यात सगळ्यांना फराळ बनवता येत नाही, पण आता तुमच्याकडे अशी व्यक्ती आली आहे जी अख्खाच फराळ सांगून टाकेल. करंजी कशी बनवायची हे सुरू होतं.
शिकवा.
आम्ही सारण सांगितलं, वरची पारी
रवा, रवा असतो, रवा तूप असं असतं आणि ते खूप मळावा लागतो. त्याच्यामध्ये अजिबात अं, हे असता कामा नये.
रवाळा लागून चालत.
हा रवा लागायचा आणि थोडे छोटे दाणे किंवा गाठी असतात ते लागता कामा नये. खूप तिंबावा लागतो तो रवा.
म्हणजे सुकन्या ताई आली आणि ताईने करंजीची सगळी रेसिपी पूर्ण करून टाकली आहे. मला सांगा ताई, एवढी सुंदर दिसते, आजच्या लुकचं क्रेडिट काय देशील? म्हणजे मागच्या वेळेस पण ताई जेव्हा रेड कार्पेटवाला आलेली ना, तेव्हा एकदम वेगळ्या पद्धतीची साडी होती.
म्हणजे हे सगळं असंच कुठून कुठून गोळा केलेलं आहे. आणि हे ऍक्च्युली मी असंच बनवायला दिलं होतं. मी सगळ्या साड्यांचे ड्रेसेस शिवते, कारण एकदा साड्या वापरल्या की परत शक्यतो नाही वापरत. त्यामुळे मग साड्यांचं करायचं काय, आणि कुणी कुणी प्रेमाने दिलेल्या असतात साड्या. जसं आता ही मला साडी मिळाली होती कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या देवळात मिळाली होती, तर ती कायम आपल्याजवळ राहावी म्हणून मी त्याचं जॅकेट शिवायला ऑलरेडी दिलं होतं. आणि ती थीम आली म्हटल्यावर मी म्हटलं मग आतमध्ये लाल जरा शिवावं, ते घालावं. आणि इंडो वेस्टर्न असल्यामुळे म्हटलं पदरासारखं काहीतरी हवंय म्हणून ते केलं, नथ वगैरे जरा. आणि फटाका मी ऑलरेडी आहे,
हो हो, बॉम्ब बॉम्ब
पण तरीही हो म्हणा जोरात हा.
ये हमारा आयटम बॉम्ब है.
<laughs> पण मी आहे भिंगरी. भिंगरी अशा करता कारण आम्हा कलाकारांचे सगळ्यांचेच कलाकारांचे पाय हे सतत फिरतीवर असतात. म्हणजे या इथनं त्या तिथे शूटिंगला पळत असतो आम्ही, इव्हेंटसाठी जात असतो, आमच्या सुपाऱ्या असतात, तर आम्ही कुठे कुठे फिरत असतो. म्हणून मी भिंगरी आज घालून आलेले आहे.
आता ताईने सांगितलं की मी भिंगरी आहे, तू कोण आहे?
अगं हे सगळे माझ्याबरोबरच येणार, कारण ती भिंगरी एकमेकांना जोडत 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 जाते आणि ह्या भिंगरीचा ना त्रास होत नाही.
करेक्ट.
फटाके मोठ्यानी वाजतात, त्या धुराचा त्रास होतो, पण या भिंगरीचा कुणाला त्रास होत नाही, कारण तिची ती असते. तसा आमचा कुणालाही त्रास नाही.
ते बघायलाही छान नाही. करेक्ट. आणि आणि आम्ही भिंगरी सारखे जमिनीवरच असतो.
आणि हे खरंय,
बरोबर.
पण मला सांगा, आठवणीतली दिवाळी किंवा फटाके फोडण्याची आठवण किंवा फसलेला पदार्थ असं काय घडलेलं आहे?
ताईचा पदार्थ फसूच शकत नाही असं वाटतं मला.
अरे नाही, असं नाही.
नाही.
<laughs> अनारसे मला खूप वर्षांनी जमले. अनारसा नेहमी फसतो, तो तो करताना कुणाला फसतो, तो तो करत असताना कुणाशी बोलायचं नसतं, अगदी त्याच्यात समरसून करायचं असतं, तरच तो फसत नाही. तर तो मला अजून नीटसा जमत नाही.
ओके, मला आठवणीतली दिवाळी कोणती?
खूप आठवणी आहेत, लहानपणाच्या आठवणी.
फटाके फोडण्याच्या तर आठवणी खूप असतील.
हो, आणि खूप अतरंगी ठिकाणी फटाके फोडलेले आहेत. पोस्ट ऑफिसमध्ये, म्हणजे पोस्ट बॉक्स जो असतो त्यावेळी असायचा, आता दिसत नाही म्हणा, पण त्यात बॉम्ब वगैरे टाकून फोडलेले आहेत. रॉकेट काही ठिकाणी आडवे उभे वगैरे सगळे लावून झालेले आहेत. सो येस, खूप आठवणी आहेत.
सांग, रांगोळी काढायला किती आवडते?
आवडत्या सगळ्या गोष्टी जमत नाहीत.
म्हणजे आता शिकून घ्यायची वेळ आली.
हा, शिकीन ना मी, अर्थात शिकीन, पण अजून तो मुहूर्त लागत नाही अगं.
ओके, म्हणजे लवकरच लागेल.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.